खात्याला 3000 रुपये आणि 1500 रुपये 31 डिसेंबरपासून वितरण सुरू झाले असल्याच्या बातम्या माध्यमांकडून येत आहेत आणि अनेक महिलांच्या खात्याला तसे पैसेसुद्धा आलेले आहेत. मात्र याच्या वाटपामध्ये जो काही प्रचंड गोंधळ आहे तर तो गोंधळ आपल्याला तुम्हाला कुठेतरी मान कबूल करावाच लागेल. याच बाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की एकीकडे पैसे आल्याच्या बातम्या येत असताना अनेक बहिणींना हे पैसे आलेले नाहीत. काहींच्या खात्याला 1500 रुपये जमा झाले, काहींना मेसेज सुद्धा आलेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये नेमकी स्थिती काय आहे बाबतची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तेव्हा 31 डिसेंबरला जो काही नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते सरकारकडून 1500 रुपयाचे लाडक्या बहिणीसाठी येणे बाकी होते, तर ते प्रक्रिया सातत्यानं लांबत होती किंवा वित्त विभागाकडे पैशाची तरतूदच नसल्यामुळे या हप्त्यामध्ये लांबण पडत होती आणि अशा स्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या. निवडणुकांमध्ये सरकार आणि राजकीय पक्षांचे पदाधिकारी गुंतलेले असताना लाडक्या बहिणीच्या या निधी वाटपाकडे कुणाचं लक्ष नव्हतं आणि अशा स्थितीमध्ये मग सातत्यानं 3000 जमा, 4000 जमा, 12 या जिल्ह्यात जमा, त्या बँकांना जमा, या बँकांना जमा, हे करा ते करा, अशा दिशाभूल करणाऱ्या खोट्या बातम्या अनेक येत होत्या आणि मग याचे कुठेतरी निरसन होत असताना 31 डिसेंबरला दुपारी 3 वाजताच्या नंतर या प्रत्यक्ष पैसे वितरणाला सुरुवात झाली. मात्र ही सुरुवात होत असताना अनेक महिला भगिनींच्या खात्याला 1500 रुपये जमा झाले. त्याच दिवशी eKYCची जी काही सरकारकडून मुदत दिली होती तर ती मुदत त्या दिवशी संपलेली होती आणि त्याच्यानंतर त्याला मुदतवाढ मिळेल असं सांगितलं जात असताना मुदतवाढ काही सरकारकडून मिळाली नाही आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा तो वाटपाबाबतचा जो काही स्पष्टता असते दरवेळेस की सरकारकडून जे काही पैसे वाटप होत असताना जे काही संबंधित मंत्री आहेत तर ते वारंवार मेकअप करून कॅमेऱ्यासमोर येत असतात.
महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेरकार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे आणि 5 मिनिटांपूर्वीच हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
मात्र यावेळेस तशी त्यांनी कुठले पत्रकारसोबत बाईटही दिली नाही किंवा आम्ही पैसे जमा करतोय किंवा आज वितरणाला सुरुवात होत आहे अशी कुठलीच माहिती दिली नाही किंवा त्यांचे जे काही अधिकृत ट्विटर हँडल असतील किंवा फेसबुक पेज असतील किंवा अधिकृत चॅनल असतील तर चॅनलवर सुद्धा तशी माहिती नव्हती. सरकारकडून जे काही त्यांचं जे काही पोर्टल आहेत तर त्या पोर्टलवर सुद्धा तशी काही त्याबाबतची अधिकृत माहिती प्रसिद्ध करण्यात आली नव्हती आणि मग अशा स्थितीमध्ये काही महिलांच्या खात्याला हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि मग त्यातच पुन्हा ती प्रक्रिया संध्याकाळचे 6-7 वाजेपर्यंत सुरू असताना रात्री पुन्हा ते पैसे येणं बंद झालं, कारण ते पैसे मागेपुढे टप्प्याटप्प्यात येत होते आणि हे पैसे येत असताना मग दुसऱ्या दिवशी सुद्धा 1 जानेवारी रोजी नवीन वर्षाची बऱ्याच पुन्हा चुकीच्या खोट्या बातम्या लागल्या की लाडक्या बहिणीच्या खात्याला संक्रांतीची भेट 3000 जमा झाले, साडी चोळी किंवा इतर गिफ्ट मिळत आहे, अशा अनेक बातम्या येत असतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा काही बहिणींच्या खात्याला पैसे जमा झाले, मात्र बऱ्याच बहिणीला नियमित पैसे मिळत असताना त्यांना त्या खात्यामध्ये पैसे दिसून आले नाही आणि मग डिसेंबरचा हप्तासुद्धा प्रलंबित असताना हे पैसे अनेकांच्या खात्याला आलेले नाही. त्यातच 60 लाखाच्या आसपास महिला भगिनी ज्या आहेत तर KYC प्रक्रिया पूर्ण न करू शकल्यामुळे त्यांची नावे वगळण्यात आलेली आहेत. वास्तविक याच्याविषयी कोणी प्रश्न विचारणार नाही आणि तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या मनामध्ये जर याविषयी प्रश्न निर्माण होत असेल तर आमचा आवाज हा सरकारपर्यंत किंवा घराच्या बाहेरच पोहोचत नाही, तेव्हा आपण इथे बोलून काही फायदा होणार नसतो. आणि मग जी सरकारने जी काही 18 सप्टेंबरला जी काही घोषणा केली होती की आता लाडक्या बहिणींना जी काही बोगस बहिणी आहेत तर त्यांची पडताळणी करण्यासाठी eKYCची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. मात्र eKYCच्या माध्यमातून सरकारनं काय साध्य केलं हे त्या सरकारने सांगावं. कारण eKYC केली म्हणजे काय केलं की त्या पोर्टलवर आधार नंबर टाकला आणि आधारचा OTP घेतला. फक्त याच्यातून हीच पडताळणी झाली की फक्त त्या महिलेच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही. ज्यांचे लिंक नव्हते तर त्यांना आधार सेंटरवर जाऊन ते लिंक करावे लागले आणि लिंक केल्याच्या नंतर त्या माध्यमातून सरकारने हजारो कोटी रुपये कमावले. कारण एका आधारच्या अपडेटसाठी जवळपास 125 रुपये शुल्क 2-2 दिवस आमच्या महिला भगिनींचे वाया गेले. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना परत मग महिलांचा आधार लिंक झाल्याच्या नंतर त्यांच्या पतीच्या आधार लिंकिंगसाठी किंवा पतीचा सुद्धा आधार नंबर टाकल्याच्या नंतर त्याला OTP येत होता. मात्र तिथंही मग बऱ्याच जणांच्या याला मोबाईल हा आधारला लिंक नसल्यामुळे त्यांना सुद्धा आधार सेंटरवर जाऊन त्यांचं ते आधार अपडेट करावं लागलं आणि हे आधार अपडेशन केल्याच्या नंतर मग त्याच्या पुढे कुठेतरी मग ती eKYCची प्रक्रिया 7-8 दिवसात पूर्ण झाली. त्यातच पुन्हा ज्या बऱ्याच अशा महिला भगिनी आहेत की आधी ते तटकरेने सांगितलं होतं की त्यांनी घटस्फोटाची कागदं वगैरे जोडावी, हे करावी, ते करावी, पण त्यांना गावखेड्यात नेमकं काय घडतं हे माहीत नसतं, कारण ते काचात राहणारे लोक, ACच्या कॅबिनमध्ये हिंडणारे, की गावखेड्यामधली परिस्थिती काय असते ही त्यांना माहिती नसते, डोळ्यांना दिसत नसते. आणि मग बऱ्याच अशा आमच्या महिला भगिनी आहेत की ज्या पतीपासून विभक्त राहतात, माहेरात राहतात, काहींच्या भानगडी सुरू आहेत, काहींचे नवरे दारू पितात, काहींच्या घरामध्ये कटकटी सुरू आहेत आणि अशा स्थितीमध्ये काहींना नवरे वागवत नाहीत आणि मग ते आधार OTP हे कशाला देतील, त्यांचे वडीलसुद्धा नाहीत, एकल आयुष्य जगतात आणि मग अशांना कुणाचाच आधार मिळत नाही.
वास्तविक हे जे काही सरकारकडून जे काही गोरगरिबांसाठी ज्या काही योजना राबवल्या जातात तर ह्या अतिशय चुकीच्या पद्धतीने राबवल्या जातात. आमच्या एक ओळखीतील एक महिला आहे की जिला कोणीच नाही आहे, की ती एक दोन्ही डोळ्यांनी अंध आहे आणि तिच्या जोपर्यंत तिचा पती जिवंत होता तो सुद्धा कुठेतरी अपंग होता आणि तो जिवंत होता तोपर्यंत ती कुणातरी हाताला धरून तिला नेऊन दळणा कांडा करून तिचं पोट भरत जाय आणि त्याच्यानंतर 1500 रुपयाच्या महिन्यावरच तिची गुजराण होते. तिला अजिबात दिसत नाही, कोणी दिलं तर ती खाते आणि ती या महिलेचा आधार अपडेट नाही म्हणून गेल्या 12-13 महिन्यापासून तिचं वेतन बंद आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मग पुढाकार घेऊन आधार अपडेटसाठी त्या महिलेला घेऊन गेले, मात्र तिथं तिचे बोटं घेत नव्हते आणि डोळ्याचं कुठेतरी इम्प्रेशन घ्यावं तर मग त्याला त्या डोळ्यासुद्धा ती दोन्ही डोळ्यांना आंधळी असल्यामुळे त्याचं काहीच करू शकले नाही. आणि अशा स्थितीमध्ये ही जी काही कोडगी प्रशासन व्यवस्था असेल, सरकार असेल, तर या लोकांना यांचं काही घेणं देणं नसतं. आज बरेच लोक असे आहेत की रस्त्यावर आपली गुजराण करतात, भीक मागून खातात. याच्यासाठी सरकार 70-75 वर्षात काहीच करू शकलं नाही. ही या देशाची शोकांतिका आहे. आणि दुसरीकडे आम्ही अभिमानानं म्हणून घेतो की आमचा देश जागतिक महासत्ता बनलेला आहे. अर्थव्यवस्थेमध्ये आम्ही जपानला सुद्धा मागं टाकलेला आहे. चौथ्या क्रमांकावर आपला देश आहे असं सांगितलं जातं. आणि ही सगळा विरोधाभास आहे, शोकांतिका आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.